हा बघ, दमला काय?
हम्म जमला.
आता
हे बघा दोन कोशे, जास्त मोठे नाहीत पण ओके ठेव. तर
गरम आहे
जास्त जरा गरम आहे.
बाई, हात लावून देऊ काय?
आणि माझ्या वाटेला आलेले आहेत कोलब्यांचे डोके. तर राहुल, आज आपण काय करतोय?
मच्छी फ्राय, ते पण कुठं माहिती आहे काय? शेतावर, एकदम भारी पद्धतीत.
तर हे बघा, आग पण पक्की झाली ही बघा इकडं. आणि हे बघा मस्त पागून आणलेले मासे, दोन मस्त मोठ्या कोलब्या भेटल्यात आणि आरले, खरबा, खौल अशा पद्धतीचे मासे आपण सगळे साफ करून आणलेत. आणि मस्त आज दीपिका आणि साफ केलेले आहेत. आणि मसाला दाखव काय. आणि हा पण मसाला आम्ही घरूनच बनवून आणलेला आहे. याच्यामध्ये घरगुती आगरी मसाला आहे, हळद, मटन मसाल्याचं एक पॅकेट, तेल आणि आलं लसूण पेस्ट आणि मीठ असा हा बॅटर करून आणलेला आहे. तो बॅटर आता राहुल आपल्या माशांना लावणार आहे. झाला का रे लावून?
झाला.
तर अशा तऱ्हेने राहुलने सगळा मसाला माशांना लावून घेतलेला आहे.
आणि एक जीव केलाय,
काय केलास?
एक जीव.
आणि ही आमची जाळी आहे, बऱ्याच वर्ष महिन्यातनं काढले तिला बाहेर. नाही राहुल?
हो, जाम महिन्यांनी घातले. हे बघ,
चला काय आयशा I I I
ऐकलास काय?
याच्यान घुसवता आता मच्छीला.
जाली ठेवू का नको?
बस
ठेवते की जाली पण ठेवू, जर वरा वाईच वाटला तर त्याच्यावर टाकू, तर कारू तिला
ह्याच्यान भरू का ह्याच्यान भरू?
किचन भर.
ह्याच्यान
हां
पहिले कोणाला भरू बोल तू.
पहिले आरल्याला भर.
आरल्या कुठे गेला? हा बा आरल्या. असा भरू का असा भरू?
असं भरू तोंडा करून, एक तोंडात ना घुलव.
पका भारी र.
हम्म बा जास्त एवढ्या भरू नको घेऊ.
हा
हां बस.
आत्ता बोल काय भरू?
आत्ता काय भरशील माहिती हाय परत.
आता आता खऱ्या भरू?
हम्म खरे भर.
आग आली अंगावर. आहे आहे
<laughs>
घुसतोय आता.
आता पहिला राहुलच भाजून घेते स्वतःला.
यो बघ यो बघ घुसला बघ.
ए तू काय आणलास?
एवढ्या क्रिया
हा
तुला स्टार्टर आणलेलं आहे.
स्टार्टर. स्टार्टर मध्ये काय हात
एवढ्या क्रिया
शिल्लक राहिलेली फापडी. चल आपल्या किती झालं? दोनच. अरे एका चले दोन कशी काय? अजून भर.
या दुसऱ्या ह्याच्यान भरू दुसऱ्या अजून आरल्या भरू.
हा दुसऱ्यात भर, मध्ये जाऊ दे तिला. ह्याला पण दाब अजून वर्षाला, दुसऱ्या सलीतल्याला दाब, जाऊ दे. हा त्याच्यात भर अजून एक छोटा काहीतरी.
ह्याच्यात बाया माझ्या बांगुड्या माहिती. यो बघ, यो असा घ्यायचा,
हम्म
असा टाकायचा.
बस चार.
खाता खाताना मी तुला दाखवतो मस्त लागतं.
काय
असा मी खाऊ शकत नाही, तुला भाजल्यावर दाखवतो खाऊन.
असंच खाशील.
रुक बेटा रुक. हा हे बघ,
आणि रावणी दोन्ही प्राणी दोन तीन पाणी आणलेले आहेत. त्या पानं आम्ही आता ह्या जालीवरती ठेवणार आहोत, कारण की राहुल बोलतोय मला पानावर भाजलेलं मासे पाहिजे ना.
हा बघ, दमला काय?
हम्म जमला.
आत्ता मच्छी ठेवतो बघ.
काय ठेवतोस?
पहिली हे बघ खरबी,
हम्म
दुसरा आरल्या, तिसरा बी मग मासाच आहे आणि चौथा बी मासाच आहे.
चार माशांचा सुलसुलाट सुटलेला आहे.
पान खालना पेटलेला आहे,
पानाला लागलेली आग.
आग लागली त्या पानाला. यो बघ दुसरा नाता सगळ्यात महत्वाचा, माझा आवडता फेवरेट.
अरे हम्म जाऊ जाऊ लको जगल जवळ दाखव पहिला.
माझा पण माझा पण फेवरेट कोशा.
हे बघा दोन कोशे, जास्त मोठे नाहीत पण ओके ठेव. तर ती हे खाण्यासाठी खास स्पेशल माणूस आज आलेला आहे कोशाच्या वासावर. ही दोन माणस
कोशाचा वास करत ही मोठी मांजर आली.
या दोन कोशावरती आता हे दोन कोसऱ्या घसरणार आहेत. तर अशा पद्धतीचे मासे पानावर भाजले जातात ते भा जळलेल्या पानावर भाजणार आहेत ते समजत नाही, पण टेस्ट मातलं तेतले तेत मातलं वातले.
मात्र मस्त असणार. हे बघ
मसाला आहे राहिलेला शिल्लक, राहून त्याच्यावर टाकतंय. आणि आता हे इथे आपले मासे शिजत आहेत धक्केवरती. आणि इकडे आणला ह्यानी खंबा. या असा फोड.
असा असा
हा अच्छा मारी जमतय.
जमतय रे. माझे जास्त बरो.
माझ्यान तुझ्यान जास्त भरतस. चल तीन पॅक भरलं.
आपल्या तिघांचे पॅक रेडी झालेत.
हम्म चाकणा कर चाकणा कर, ते पण भाज टाक.
चाकणा कर चाकणा कर. ते कुठं टाकू
त्यांना इकडे कौल ठेव, दोन्ही कौला लाव दोन्ही साईडने. चल पॅक करून टाक.
बाजूने असा
हा हा आता ही कौलं राहिलेले आहेत ते आम्ही निकारे आता आतमध्ये आहेत, ते निकारे पॅक करण्यासाठी कौलं लावतोय, जेणेकरून सगळी निकाऱ्याची वाफ ही फक्त वरतीच लागल आणि स्मोकी फ्लेवर आपल्या या माशांना येईल.
पलटी मारू काय?
शिजू द्या, अजून शिजलत नाही.
आणि आपण हे सलईत मासे भरलेत, ते परफेक्ट इथून त्या तिथपर्यंत कौलावर राहतील.
पक्का रे, मी शिकवलंय तसं कर.
चलो, हे इकडे मासे आतमध्ये गेलेत, हे खालती शिजतायत, वरती शिजतायत. आणि तोपर्यंत इकडे असलेले हे तीन पेक. चलो उठाव. येस, मस्त
अग्निदेवताला साक्ष मानून मी हा घोट मारत आहे.
गरम करशील. चला या, थोडासा थंडा पिऊ पहिला. हा बघा शिल्लक राहिलेला चाकणा. आ सध्या तीन विटा ठेवलेल्या, सॉरी चार विटा ठेवलेल्या.
चार ठेवले.
आमची धक्का इथे लागत नव्हती जास्त, त्यातली एक वीट काढली. म्हणजे आता थोडे मस्त फिश ट्राय झाले, त्यांना अलगच पलटून घेऊया.
मारू का मारू?
काय
थांब, तुझा हात भाजतील. जामच गरम आहे वाटतं.
आ मस्त रे.
भाऊ मला सवय आहे.
काय बोलतोस?
हो मग थांब भाजतोय.
का मस्त आहे. थोडासा धर त्याला, शेपटी का नाही
देऊ
पकडलं त्या पाण्याने कसा पकडू आपण दोन मध्ये राहिलो.
कापली काय माहिती. मस्त स्मेल सुटलेला आहे, सुगंधित. आणि हा मेन पार्ट आहे यातला.
ही कट मस्त पडली ना त्यांना.
पक्याच ग. ही वाली माझी आहे हो, ही बघ.
मला डोका द्या फक्त.
भेटत नाही मला.
हो वय असं आहे. मी चांगला फिशिंग. हा तो घे माझी ती बाईट घे, माझी बाईट घे. भाऊ तुला माहिती आहे काय, आज इंटरव्ह्यूला गेलतो मी.
काय रे? या या मग
ते साहेबांनी मला विचारला तुझी हॉबी काय आहे.
मग काय सांगितलंस?
मी त्याला बोललो तशा तर जाम आहेत, बोललो फिशिंग, ऍक्टिंग वगैरे वगैरे. मग बोलतोय फिशिंग.
हा
मग बोलतोय तू सर्वात मोठा मासा किती किलोचा पकडलास?
हा
त्याला बोललो पंधरा किलोचा पकडला.
मग त्याला पार आपली स्टोरी सांगितली सगळी. बोलो रेवदंड्याला गेलतो, तिथं गल टाकला, मग पंधरा किलोचा ग्रुपर भेटला पहिले बोललो इंग्लिश मध्ये. मग ह्याला इंग्लिश बोललो मस्त वाटलं.
हा
नंतर त्याला ग्रुपर काय समजला नाही, मग त्याला बोललो गोबेरा भेटलेला पंधरा किलोचा. साहेब लगेच झाला खुश. आता तो मला काय बोलला माहिती आहे, तुला कंपनीने घेतो, फक्त मच्छीच्या बॉटल डाब्यान घेऊन ये.
झाला का?
बास झाला काम.
माझा फटक्याच इन्क्रीमेंट होईल.
करक मध्ये
तसाच कडकमध्ये आपली मच्छी पण फ्राय झालेली आहे. ही बघा कडक फ्राय इकडं.
निघला का निघला, घाम निघायला लागला अंगात ना.
तर राहुल, मला असं वाटतं हे शिजलेत, जरा बघ एखादा फोडून.
पक्का खऱ्या कुठं आहे? पक्का शिजला रे, एक नंबर लागतंय.
झाला एक नंबर.
झालं तर शिजलं.
चल मग काढून घेऊया. चल.
तो पान घे.
हा बघा आमचा सर्विंग टेबल,
आता तो पान घे.
टॅबला घे कपडा
हा प्लॅटर, आणि या प्लॅटरवरती पान, आणि हा
ठेव इथं.
त्याला कार. ही बघा कशी रेसिपीची तयारी.
कारू काय कारू
कार कार हा आला खरबा, ऊ ह्यो आला आरल्या, ह्यो पण आरल्या.
अरले अरले हा
झाला राहुलचा हात करबा झाला राहुलच्या हाताचा.
पान घे ना आता जरा.
ओ ओ
खऱ्या ऊ ऊ ऊ ऊ ऊ लय जोरात बांधला.
माझी आठवण
हा आत्ता
लजीज आयटम. इसके मी पण उचलतो एक.
तिला पुढे ठेव.
आणि अशा तऱ्हेने प्लॅटर, हा बघा अशा तऱ्हेने आपला प्लॅटर रेडी झालेला आहे. मस्त दोन कोलब्या, खरबा हे आणि हे सगळे आरले आणि एक खवळ, आणि असा मस्तपैकी रेसिपी आपली तयार झालेली आहे झटपट. आणि स्मेल तर एकदम अप्रतिम सुटलेला आहे. राहुलने तर टेस्ट पहिलीच केली, तर बोलते तर व्हिडिओ बंद कर, आता सुरुवात कर दे म्हणा.
खायचा आहे.
काय रे काय,
त्यातली मोठी कोणती आहे ते बघतोय.
ही बघ ही मोठी आहे,
ही माझी,
डोका दे तिचा मला.
ही वहिनी तुझी, याचा डोका दादाचा, हा एवढा माझा.
के माझी म्हणजे
अरे यावंच कशी आहे. पहिला काय खोलू बोल.
पहिला तिचा शेलच खोल,
गरम आहे.
मुंडी मोड.
ढोकले ढोकले तुला पाहिजे. गरम हाय.
भास घे चावा, तुलाच खायची आहे ती.
थांब, यो काहीतरी पुरा आलाय. लजीज ही बघ,
कडक मध्ये पक्का वाटतस रे चिकन लेग पीस. <laughs>
एक नंबर.
आता माझी बारी.
हम्म आता राहुलचं काम झालेलं आहे आणि आता मच्छी पारी आलेली आहे.
धर
चल आता चल.
घोड
काय आलं?
माझी फेवरेट कोशा.
हम्म तू खाईत घे, चल
ते जरा गरम आहे, जास्त जरा गरम आहे,
बाई, हात लावून देऊ काय?
जास्तच गरम आहे.
जरा जास्तच गरम आहे.
घे, चल डायरेक्ट चावा घे. अरे खायच्या आधी तोंडातनं पाणी घालायला लागलं याच्या. बघ कशी आहे.
एक नंबर टेस्ट, खूपच छान.
चला आता हे दोघांनी खायला सुरुवात केली. आता बराच बघितला, दोन मिनटं तीन मिनटं लावली तर माझ्या पण तोंडाला पाणी सुटलंय. त्यामुळे आपण पहिला मासा कसा लागतोय तो बघूया.
बाबा हे घे तुझा,
अप्रतिम टेस्ट. आणि माझ्या वाटेला आलेले आहेत कोलब्यांचे डोके, एक नंबर रे फिश पण.
हे घे. लय भारी.
आणि हा मसाला जो बनवलेला होता ना तो एक नंबरच होता.
मसालाच भारी.
तुम्ही पण ट्राय करून बघा. आता पुन्हा एकदा सांगतो त्यात काय काय होता. आपला घरगुती मसाला आणि मटण मसाल्याचा एक पॅकेट होता आणि तेल आणि शेजवान चटणीचा एक पॅकेट, मीठ, असा त्यात सगळा तो बॅटर तयार केलेला आणि हळद हे सर्व त्यात होते. आणि त्याचा जो मसाला बनलेला तो ह्याला लावला आहे आणि एक नंबर टेस्ट आलेली आहे. जास्त तिखट पण नाही आणि जास्त हे पण नाही, अप्रतिम. चला तर आता हे सगळं आम्ही खाऊन घेतो आणि आजची पार्टी एन्जॉय करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा.
रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून.